नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना ही अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Eighth pay update, आठव्या वेतन आयोगाबाबत लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. कारण आठवा वेतन आयोग लागू होताच कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टरबाबत अजूनही बराच वाद या ठिकाणी सुरू आहे. बघा, फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी पर्यंत वाढणार असल्याचे सांगण्यात येत आहे. असे झाल्यास किमान मूळ वेतन एक्कावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होऊ शकतो. सध्या ते एकूण रुपये अठरा हजारांपेक्षा म्हणजे एकशे शहाऐंशी टक्के जास्त आहे. अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे की अनेक कपात पाहता यावेळी प्रत्यक्ष पगारवाढ थोडी कमी होण्याची शक्यता आहे. असे या ठिकाणी म्हटले जात आहे की यावेळी सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षेपेक्षा किंचित कमी फिटमेंट घटक हे फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतो. बघा, लेवल वनच्या कर्मचाऱ्यांचे पगार सध्या आठवा सातवा वेतन आयोग सुरू आहे आणि ज्या अंतर्गत लेवल वन केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे. माहितीनुसार लेवल वन हे सरकारी कर्मचाऱ्यांना तेहतीस हजार चारशे ऐंशी रुपये पगार मिळाल्यास मूळ वेतन एक्कावन्न हजार चारशे ऐंशी रुपये या ठिकाणी होईल. बघा, लेवल दोन कर्मचाऱ्यांचा पगार सध्या सुरू असलेल्या या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांचे वेतन स्तर दोन मधील मूळ वेतन एकोणीस हजार नऊशे रुपये आहे. लेवल दोन सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन सदोतीस हजार चौदा रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. असे झाल्यास असे झाल्यास कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन छप्पन हजार नऊशे चौदा रुपये होईल. बघा, स्तर तीन कर्मचाऱ्यांचे पगार. याशिवाय जर आपण लेवल तीनच्या कर्मचाऱ्यांच्या पगारांबद्दल बोललो तर सातव्या वेतन आयोगाअंतर्गत स्तर तीन सरकारी कर्मचाऱ्यांना एकवीस हजार सातशे रुपये मूळ वेतन मिळते.
माहितीनुसार लेवल तीन सरकारी कर्मचाऱ्यांना चाळीस हजार तीनशे बासष्ट रुपये मिळू शकतात, पगार मिळू शकतो. असे झाल्यास त्याचे मूळ वेतन बासष्ट हजार बासष्ट रुपये होईल. बघा, लेवल चार पगारी कर्मचाऱ्यांना पगार. लेवल चार कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पंचवीस हजार पाचशे रुपये मासिक मूळ वेतन मिळते. जर फिटमेंट फॅक्टर इतका वाढला तर लेवल चार सरकारी कर्मचाऱ्यांना सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपये पगार मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्याचे मूळ वेतन बहात्तर हजार नऊशे तीस रुपये होईल. बघा, लेवल पाच पगारी कर्मचाऱ्यांचा पगार. लेवल पाच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारातही मोठी उडी होणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत स्तर पाच मधील केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांना एकोणतीस हजार दोनशे रुपये मूळ वेतन मिळते. हा नवा फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास या आठव्या वेतन आयोगातील लेवल पाच सरकारी कर्मचाऱ्यांना चौपन्न हजार तीनशे बारा रुपयाची पगारवाढ मिळेल. त्याचे मूळ वेतन त्र्याऐंशी हजार पाचशे बारा रुपये होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पेन्शनधारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना ही जी लॉटरी आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.